परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नमस्कार, मी विजय तमनर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरीचा अध्यक्ष, यशवंत सेना म्हणून धनगर समाजाची संघटना आहे, त्या संघटनेचा जिल्हा प्रमुख आणि पंढरपूर येथील ज्या सहा उपोषणकर्त्यांनी उपोषण केलं धनगर समाजाच्या आरक्षणासाठी, तर त्यातील एक समाज बांधव म्हणून मी आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली आहे. ही पत्रकार परिषद आयोजित करण्याचं एकमेव कारण आहे की राहुरी तालुक्यातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राजक्त दादा तनपुरे साहेब यांच्या पाठिंबा म्हणता येणार नाही, कारण आम्ही <clears throat> दोन हजार एकोणीस पासून दादांच्या समेत काम करतो, परंतु दोन हजार एकोणीस ते चोवीस या पाच वर्षात त्यांनी धनगर समाजासाठी काय काम केलं आणि धनगर समाजाने त्यांच्या त्यांना का मतदान करायचं यासाठी आम्ही सर्वजण आमचे जे पदाधिकारी मंडळी आहेत यांनी सर्वांनी एकत्रित येऊन आज हे ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. तुम्हाला दादांच्या बाबतीत अनेक समाज बांधवाचे अनेक कामं, अनेक प्रश्न त्यांनी मांडले आहेत, परंतु काही ठळक ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. आमचं मुळा धरणाच्या पलीकडे वावरत, जांभळी, जांभूळबन, गंगाधरवाडी ही गावं आहेत. या ठिकाणी दीड किलोमीटरचा रोजचा होडीतला प्रवास या समाज बांधवांना करावा लागतो. या ठिकाणी प्रामुख्याने मोठा पूल होऊ शकतो ही भूमिका आदरणीय दादांनी पहिल्यांदा मांडली. एकशे दहा कोटी रुपयाचा मोठा पूल करण्याचं धाडस त्यांनी दाखवलं. मंत्रिपदाच्या काळात जलसंपदा विभाग असन, सार्वजनिक बांधकाम विभाग असन, या विभागांना एकत्रित करून या पुलासाठी एकोणीस लाख रुपये सर्वेक्षणासाठी त्यांनी मंजूर केले, परंतु काही काळात सरकार गेल्यामुळं हे काम थांबलं असेल, परंतु दादांनी अतिशय दिशादर्शक काम करण्याचा हा निर्णय आमच्या समाज बांधवासाठी घेतला. त्याच गावामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात आहे, परंतु शेती आहे, परंतु लाईटचा प्रश्न होता. साडेपाच कोटी रुपयाचं मोठं सबस्टेशन या माध्यमातून त्यांनी जांभळी या ठिकाणी उभारलं. त्याचबरोबर आमचं या मतदारसंघाचं शेवटचं गाव आहे शेरी चिकलठाण. या गावामध्ये सुद्धा साडेपाच कोटी रुपयाचं मोठं सबस्टेशन दादांनी उभारलं. तिथली तर अडचण तुम्हाला सांगतो, त्या सबस्टेशनसाठी जागा उपलब्ध नव्हती. दादांनी स्वतः खाजगीच्या आपल्या स्वतःच्या पैशातून जागा खरेदी केली आणि मग ते सबस्टेशन उभं केलं. बाकीच्या सगळ्या ठिकाणी सभा मंडप, रस्ते, वेगवेगळ्या गावामध्ये तांडा वस्ती असेल, धनगर समाजासाठी ज्या घरकुल योजना आहे, अडीचशे घरकुलं दादांच्या माध्यमातून या जिल्ह्याला मंजूर झाले. त्यातली सतरा घरकुलं आमच्या राहुरी तालुक्यात मंजूर झाली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत दादांना मागच्या वेळेस आम्ही पाठिंबा देताना दादांना सांगितलं होतं की आमच्या समाज बांधवासाठी सामाजिक काम करण्यासाठी आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानला एक नगरपालिकेच्या माध्यमातून जागा मिळाली पाहिजे. दादांनी दहा गुंठे जागा, एक अद्ययावत इमारत आम्हाला या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये डॉक्टर ने हॉस्पिटलच्या समोर स्टेशन रोडला अतिशय मोठी वास्तू आमच्या प्रतिष्ठानच्या ताब्यात दिली. त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात आमच्या विद्यार्थ्यांची अभ्यासिका, आमचे सामाजिक प्रश्न असेल, आमच्या बैठका असतील, वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन केंद्र असतील, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली. एवढी मोठी जागा समाज बांधवांना खरोखर आमच्या समाजासाठी दिली. अतिशय मोठं योगदान प्राजक्त दादा तनपुरे साहेबांचं आहे. तुम्हाला सांगतो, मांजरी वांजुळपई तो भाग आहे तो तर मतदारसंघात सुद्धा येत नाही, तरी सुद्धा दादांनी त्या भागासाठी सुद्धा एक मोठं सबस्टेशन मंजूर करून दिलं. मधल्या घोरपडवाडी असेल, चिंचाळे घट आकडा असेल, इथल्या फॉरेस्ट जमिनीचा विषय असेल, मेंढपाळांच्या रोजच्या अडचणी असेल, या ठिकाणी वेळोवेळी बैठका घेऊन मग आमचं छोटे छोटे रस्त्याचे प्रश्न असेल, डीपी बसवणं असेल, या ठिकाणी फॉरेस्टच्या अनेक अडचणी येतात. आम्हाला सायपन जरी करायची असली तरी फॉरेस्टच्या अडचणी येतात, परंतु दादांनी आम्हाला ज्या ज्या वेळेस वेळ लागत त्यावेळेस वेळ दिला, तिथले कामं मार्गी लावले. कुरणवाडीचा प्रश्न असेल, इकडचा आमचा ज्या कृषी विद्यापीठ आणि धरण, मुळा धरण या ठिकाणी प्रामुख्याने धनगर समाजाच्या जमिनी गेलेल्या आहेत. मग प्रकल्पग्रस्तांचे आजही नोकरीचे प्रश्न आहेत, ते मुळा धरणग्रस्तांचे पण आहेत, कृषी विद्यापीठाचे पण आहेत. त्या प्रश्नासाठी सुद्धा दादांनी वेळ देऊन बैठका आयोजित केल्या. ते प्रश्न मार्गी कसे लागतील, कारण आता कृषी विद्यापीठाचा प्रश्न चांगल्या प्रकारे पुढे आला, त्याचा जी आर निघतोय, नोकरीचा प्रश्न तोही आमच्या प्रकल्पग्रस्तांचा मार्गी लागतोय. अशा विविध कामात दादांनी अतिशय भरीव योगदान दिलं. वरवंडी आणि बाबुळगाव या ठिकाणी तर सौर ऊर्जावर चालणारं सबस्टेशनला दिवसा लाईट मिळते आणि आमच्या तिथल्या मग ते धामोरी असेल, वरवंडी, बाबुळगाव या ठिकाणचे समाज बांधव आमची रात्रीची लाईट न वापरता दिवसाची लाईट त्यांना मिळते. अतिशय चांगल्या प्रकारे शेती त्यांना तिथं करता येते. तुम्हाला सांगतो, या कृषी विद्यापीठामध्ये आमच्या मेंढपाळांना चरण्यासाठी मागच्या काळात अनेक अडचणी असायच्या, परंतु आता मोकळ्या मनानं म्हणजे त्यांचं कुठलंही नुकसान न करता आमचे मेंढपाळ बांधव तिथं राहतात, काम करतात, आपली उपजीविका करतात. यासाठी अनेक शासनाच्या अडचणी असतात का त्या नियमाप्रमाणे जर चालायला गेलं तर ते काम होत नाही, परंतु नियम डावलून सुद्धा सरकारी अधिकाऱ्यांना बोलवून विनंती करून दादा वेळ देऊन आम्हाला त्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी कायम मदत करीत असतात. त्यामुळं आम्ही गेल्या आठ दहा दिवसापासून सगळ्या मतदारसंघाचा दौरा केला. आमचे सगळे पदाधिकारी, ज्येष्ठ नेते त्या सगळ्यांनी दौरा करून या मतदारसंघामध्ये धनगर समाजाचं जास्तीत जास्त मतदान कसं घडेल, तर आम्हाला खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो का ऐंशी टक्के धनगर समाज बांधव हे प्राजक्तदादा तनपुरेंचा जो चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून निश्चितपणे ऐंशी टक्के मतदान धनगर समाज दादांना यावेळेस निवडणुकीच्या माध्यमातून देणार आहे. तनपुरे कुटुंबाच्या बाबतीत तर तुम्हाला मी जरी दोन हजार एकोणीस पासून दादाबरोबर काम करतो, परंतु आमचे हे जुने सहकारी म्हणजे वडितके साहेब आहेत, गंगाधर पाटील तमनर आहेत, परिभाऊ सरोदे आहेत, म्हणजे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बाबासाहेब भिटेंपासून कौशल्याताई विटनोर या जिल्हा परिषद सदस्य केल्या, ताराबाई विटनोर यांना तर बांधकाम आपल्या महिला बालकल्याण समितीचं सभापतीपद दिलं, बारीभाऊ सरोदे त्यांची पत्नी आणि स्वतः ते पाच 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 वर्षे नगरसेवक राहिले, रानभाऊ सरोदे आहेत ते सुद्धा नगरसेवक आहेत, आमचे कोंडरामजी तलाठी भाऊसाहेब आहेत ते तर संजय गांधी निराधार योजनेचे आता मागच्या काळात अध्यक्ष होते, आणि गंगाधर पाटील तमनर आमचे ज्येष्ठ नेते या तालुक्यातील सहकाराच्या सगळ्या पदावर त्यांनी काम केलंय. म्हणजे आम्हाला त्यांनी आणि दोन हजार एकोणीस नंतर तर आम्ही पाठीमागे तरी सांगितलं होतं की दादा तुम्ही आमदार होतात, तुमच्या आमदारकीमध्ये आमच्या धनगर समाजाचा वाटा आहे, तुम्ही पण मान्य करतात, परंतु जे सभापती पद आहे ते आम्हाला तुमच्याकडून मिळालं पाहिजे. अडीच वर्षाच्या काळामध्ये ज्यावेळेस ओपनला सभापती पद मिळालं तर त्यावेळेस ओपनच्या निमशेताई असताना सुद्धा दादांनी बेबीताई सोडणार आमच्या दुर्गम भागातल्या, म्हणजे त्यांचं पण शेवटचं गाव आहे ते वावर, ते बाउंड्रीवरचं गाव आहे, त्यांचा पण दीड किलोमीटरचा प्रवास आहे, परंतु आमच्या या महिला भगिनीला अडीच वर्ष आणि शासकीय काळ निवडणुका लांबल्यामुळे त्यांना आणखी काळ मिळाला, परंतु चांगलं भरीव योगदान या कुटुंबाचं आमच्या धनगर समाजाच्या प्रत्येक उन्नतीमध्ये आहे. त्यामुळे आम्ही दोन हजार एकोणीस पासून तर आम्ही सगळे बरोबरच आहोत, पण त्याच्याही आधी काळापासून आमचे सर्व समाज बांधव हे मोठे साहेब असतील, दादाबरोबर असतील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण साहेब तनपुरे असतील, म्हणजे आमचे आता एकाला जी केसकर आहेत इथं, म्हणजे हमाल मापाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे एक एक दोन दोन सदस्य राहिले आहेत, सगळ्यांना काम करण्याची संधी मिळाली आणि येणार येणाऱ्या काळात सुद्धा आम्हाला राजकीय मध्ये पण चांगल्या प्रकारचा ते वाटा देणार आहेत. त्यांनी आम्हाला तसं बोलून पण दाखवलंय की आतापर्यंत जरी तुम्हाला ही संधी दिली पण यापुढे आम्ही आम्ही जाऊन तुम्हाला चांगल्या चांगल्या संधी उपलब्ध करून देऊ. त्यामुळं आम्ही ठरवलंय की या प्रामाणिक जे सुसंस्कृत असा आपला उमेदवार आहे प्राजक्त दादा तनपुरे साहेब यांच्या पाठीशी आपण उभं राहायचं खंबीरपणाने. आम्ही सगळेजण चांगल्या प्रकारे मतदान घडवून आणणार आहे आणि आमचा संपर्क दौरा पण चालू आहे. तर या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून विनंती आहे की आमच्या आमचे तर धनगर समाज पाठीशी उभा राहणार आहे, परंतु आम्ही दादांनी किती चांगलं काम धनगर समाजासाठी केलं आणि इतर समाजासाठी पण केलंय, परंतु इतर समाज बांधवाला, इतर मतदारापर्यंत या हे काम पोहोचावं म्हणून आम्ही ही पत्रकार परिषद आज आयोजित केली आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.